बदलापुरात 438 अनधिकृत बांधकामं, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प नसेल तर ओसी देऊ नका, हायकोर्टाने दिले निर्देश. यवतमाळमध्ये रब्बी हंगामातही युरियाचा कृत्रिम तुटवडा, लिंकिंगच्या नावावर शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक केली जात असल्याचा करण्यात आला आरोप. हिंगोली जिल्ह्यात हरभरा पिकावर वातावरणातील बदलामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव, हरभरा उत्पादक त्यामुळे चिंतेत. हिंगोलीत विद्युत डीपीच्या मागणीकरता शेतकऱ्यांचं आमरण उपोषण. डीपीचं कोटेशन देऊनही गेल्या 6 वर्षांपासून डीपी लावण्यात आलं नाही. पुणे जिल्हा परिषदेच्या 73 जागांसाठी 597 उमेदवारी अर्ज दाखल. विविध पदाधिकाऱ्यांनी प्रदर्शन करत अर्ज दाखल केले. सोलापुरातील 68 जिल्हा परिषदांसाठी 945 अर्ज दाखल, मोठी गर्दी. सांगली जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी 66 अर्ज दाखल. काल शेवटच्या दिवशी जिल्हा परिषदांसाठी 28 तर पंचायत समितीसाठी 38 अर्ज दाखल. महायुतीच्या महापौर पदाचा तिढा सुटला. भाजप शिवसेना एकत्रित सत्ता स्थापन करणार. कल्याण डोंबिवली उल्हासनगर ठाण्यात महायुतीचाच महापौर होणार, रवींद्र चव्हाणांचा दावा. कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर मंत्री हसन मुश्रीफांना धक्का. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे यांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. कट्टर विरोधक हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे एकत्र लढणार. भरणेंची आणि माझी वैचारिक लढाई होती, मात्र आता आम्ही सर्व जागा निवडून आणण्याचा प्रयत्न करणार, हर्षवर्धन पाटलांचं मोठं विधान. न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.